महाराष्ट्रामधून तमाम प्रेक्षक बांधवांनी आम्हाला हाताने बोर मारण्याच्या व्हिडिओला भरपूर सपोर्ट केला व याही ठिकाणी आपल्याला जर आमचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच सपोर्ट करा. आपण पाहू शकता लाईव्ह हाताने बोर मारण्याची पद्धत. रेतीमध्ये पाणी अगदी कमी हाईटवरती पाणी लागतं शेतकरी बांधवांना.
ते सत्यनारायण बघा तुम्हाला.
घरात पाहिली तर दादा किती फुटावरती आपल्याला माती आहे काळी?
हे 15 फूट.
15 फुटावरती माती आहे. 15 फुटाच्या खाली सगळी रेतीच आहे.
हा.
1.5 इंच पाणी लागलं मामूली करणार.
हा, 15 फुटावरती आपल्या बोरला किती पाणी लागतंय आणि महाराष्ट्रामध्ये असे काही ठिकाण आहेत की त्यांना 500-500 फूट बोर घालून सुद्धा पाणी लागत नाही.
समोर सर, विठ्ठल मामा समोर सर.
थांब रे, थांब, साधू बस दे.
काय करणार प्रकाश मामा?
हे काय बी नाही, पाय खाली टेकून आव.
काय पण ना, उगाच जिभेची चव आहे ती.
हा, तुम्ही पोटभर
पाणी पाणी थोडा दिख रहा अंदर. पाणी तो लगे सारा.
10-15 फुटावर. हो, 15 फुटावर कितीची मोटर चालते भैया?
आपल्या मनावर कितीची टाका, 10ची टाका, 7.5ची टाका, 6ची टाका, फुल किती म्हणत तेवढं पाणी.
फुल चालते. 10 एकर शेती भिजवण्यासाठी एकटा बोर काफी झाला आपला 50 फुटाचा.
बक्कळ झालं. किती बी पाणी आता मोटरच्या मोटर मध्ये दम पाहिजे नुसतं.
ते 7.5 होती.
काम आपण बघून घ्यावं, माणसाला सांगायची गरज.
काळ्या मातीमध्ये या गिरक्याच्या सहाय्यानं माती वर येते आणि रेतीमध्ये गेल्यानंतर कशा प्रकारे रेतीवर काढतात आपण पाहू शकता, लाईव्ह आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांना शेतकऱ्याच्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. हा आहे आतमधल्या निघालेल्या रॉ मटेरियलचा ढीग, माती.
उधर सोड टाका.
क्या क्या काट रहे हैं? किती वर्षापासून बोर मारता तुम्ही दादा?
हा.
आम्ही आता
तुमचं वय किती आता?
किती
माझं 30 वर्ष आहे.
किती वर्षापासून काम करता?
आम्ही 2010 पासून.
2010 पासून करताय.
हा.
माती बी माती लागणार, काहीच लागणार, पूर्ण वाळूच किती बी काढ आता.
किती फुटापर्यंत माती आहे तुम्हाला?
माती 30 ला माती संपली की आता पूर्ण वाळूच आता. 60 जावा, 70 जावा, 80 जावा. उधर इधर फिरा.
ठेवून घ्या.
करते की. हा.
दोन्हीकडून चल. टेन्शन नाही बैठता पाईप इधर.
चला, धन्यवाद दादा. महाराष्ट्रामधून आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा म्हणाल का?
ओके ओके, लाईक करा, व्हिडिओला लाईक करायचं.